नाही. तुम्ही जर तुमचा स्वतःचाच स्वार्थ साधणार असेल तर काय करणार? आम्ही मागच्या वेळेस नाशिक ते मुंबई पायी मोर्चा नेला, एक मिनिटाची साधी भेट नाही दिली. मग काय आता त्यांच्याबद्दल काय ठेवायचं? आणि पोलीस प्रशासनावर दबाव टाकून आम्हाला वेळोवेळी बंद करणं. आजही मी रात्री दुसऱ्या ठिकाणी म्हणजे माझ्या नातेवाईकाकडे झोपलं आणि सकाळी उठून इथं आले का तर माझ्या पाठीमागं पोलीस लागले, रात्री उचलून घेतलं असं त्यांनी. मी शहरी भागातूनच आता ग्रामीण भागातून जात, म्हणजे ग्रामीण भागातून स्टार्ट करतो, ग्रामीण हद्दीतून. काय इतकं म्हणजे या लोकांच्या बाबतीत काय बोलायचं? आणि करप्शन तर एवढंच आहे आमच्याकडे. एवढ्या वेळेला गेल्या 15 वर्षापासून लढतोय, हे सगळं चालू आहे. अवास्तव घरपट्टी आकारणी, अवास्तव टॅक्स, आम्हाला अंतिम लेआउट करण्यासाठी जे काही विषय यांच्याशी 3-3 तास चर्चा करून सुद्धा ते जर प्रश्न सोडत नसेल आणि आमच्या ह्या मागण्यांबाबत काहीच नाही ना. आमची शेती नापीक झाली. आता गेल्या 10 म्हणजे 40 वर्ष त्यांनी STP ETP plant म्हणजे त्याच्याबाबत जर हे जे लोकप्रतिनिधी ही जर भूमिका घेऊ शकत नाही, पोलीस स्टेशनच्या बाबतीत नुसते गाजरं आहे, ह्या जर भूमिका घेत नाही तर ह्या लोकप्रतिनिधीच्या बाबत काय बोलावं? आम्हाला तर म्हणजे आम्ही तर हैराण आहे या सगळ्या. मी स्वतः वैयक्तिक तर हैराण आहे. फक्त राजकारणासाठी, राजकारणात तुम्ही बघा, मला राजकारणाविषयी बोलायचं नाही, पण आमचे जर प्रश्न सोडत नसेल, जनतेचे जर प्रश्न सोडत नसेल तर काय करायचं? आणि स्वतः भ्रष्टाचार करायचा म्हणून यांच्या विरोधात, कारण हे प्रश्न सोडवते नाही म्हणून आम्हाला त्राग आहे. प्रश्न सुटले पाहिजे, प्रश्न सुटत नाही म्हणून काल आम्ही म्हणजे आपले विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवेजी यांना भेटलो आणि राज्यपालांना आमची भेट घालून द्या ही विनंती केली. त्यांनी पण मान्य केली आणि त्यांनी पण मान्य केलं की एक दिवस ते आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे. त्यांनी पण आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आता आम्ही इथून निघतोय, बघू पुढे काय होतंय ते. पण माझं एकच सांगणं आहे आमदाराला, आमदार तुम्ही निवडून आलेले जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, ना की भ्रष्टाचार करण्यासाठी. एवढा भूखंड घेऊन तुमचं काय आयुष्य ते होणार नाही, पण तुम्ही जनतेच्या प्रश्नांकडे देखील तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी ते करावा. आम्ही तर कोर्टातही जाणार आहे, रिट पिटिशन जाणार आहे, ईडीला जाणार, जिथं जिथं लढायची आवश्यकता तिथं तिथं लढू. पण तुम्ही जर या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं तर येत्या पुढील काळात तुम्हाला म्हणजे हे शेतकरी काय आहे ते दाखवून देऊ आम्ही सगळं.
NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.